खूप दिवस अ, डोक्यात होतं की वारीवर सिनेमा करू शकतो का, करायला पाहिजे का किंवा कसा करावा. जय पाटील नावाचा एक नवीन खूपच अ, उमदा तरुण याची यांनी इंट्रोड्यूस करतो आम्ही.
वा.
जेव्हा तुम्ही अ, नवीन जोडीबरोबर काम करता किंवा नवीन कलाकारांबरोबर काम करता तर ती कंप्लीट धुरा आपल्या हातात असते.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. नितीन सरांचा एक नावाकोरा चित्रपट येतोय वारी, आणि ह्या आधीसुद्धा आपण नितीन सरांना जिलबी चित्रपटाच्या निमित्ताने भेटलो होतो आणि तेव्हा पण मी तेच बोललो की नितीन या शब्दामध्येच टॅलेंट आहे <laughs> बा- बा- आणि ते टॅलेंट दरवेळेला आम्ही बघत असतो. नितीन सर, आज स्वामींचा प्रकट दिन आहे आणि त्याच दिवशी असं बोलतात की एक नवीन अ, सुरुवात जेव्हा होते ना तेव्हा ना सगळ्याच गोष्टी चांगल्या पद्धतीने अ, आपल्यासमोर प- सादरसुद्धा होतात. वारी चित्रपटाचा मुहूर्त झाला आहे, काय सांगाल एकंदरीत किती जवळची आहे वारी नितीन कांबळे या दिग्दर्शकासाठी आणि एका सामान्य व्यक्तीसाठी सुद्धा?
होय होय होय. महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना वारी महत्त्वाची आहे, जवळची आहे, आपलीशी आहे, तशीच ती मला पण आहे. आणि खूप दिवस अ, डोक्यात होतं की वारीवर सिनेमा करू शकतो का, करायला पाहिजे का किंवा कसा करावा, आणि तो योग जुळून आला आता.
बरं.
आणि अ, खूप दिवस असं पण चाललं होतं की नवीन जोडी मराठी सिनेमामध्ये यावी म्हणून या सिनेमाने एक लव्ह स्टोरी आणि वारी असा एक संगम साधून एक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे. कथानक आहे अ, मनोज येरुणकर यांचा आणि पटकथा संवाद लिहिला मच्छिंद्र बुगडे यांनी, ज्यांनी माझा जिलबी लिहिला होता सेम. तर अ, ते सगळं जुळून आलं आहे. आता ही वारी कशी हळूहळू पुढे जाते आणि कसा आपण हा प्रवास पाहतोय ही आता गोडी राहील.
बरोबर.
जय पाटील नावाचा एक नवीन खूपच अ, उमदा तरुण याची यांनी इंट्रोड्यूस करतोय आम्ही.
वा.
आणि अतिशय देखणा, अतिशय अ, हिंदी स्टाईलचा जो चेहरा असतो तसा, पण ॲक्टर खूप उत्तम, जे मराठीची नाळ असते तसं तसा एक तरुण ह्यानी येतोय. हे एक सरप्राईज पॅकेज असेल वारी नावाच्या सिनेमाचं इथे.
क्या बात आहे. नाही म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की अ, ह्याच्या आधी मी अ, प्रणवसोबत गप्पा मारला, त्याच्यानंतर वैभवसोबत गप्पा मारला, त्यांचं पण तेच होतं की वारीला कधी जाता आलं नाही, पण या चित्रपटाच्या निमित्ताने काय होईना आम्ही वारीपर्यंत पोहोचू एवढं नक्की आहे.
येस.
चित्रपटाचं कथानक जसं बोललात ना तुम्ही की आज फक्त मुहूर्त झालाय, तर चित्रपटाच्या कथानकाबद्दलच बोलूया आपण, नंतर आपण खूप साऱ्या गप्पा मारणारच आहोत.
हो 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 हो
काय सांगाल एकंदरीत जेव्हा एक नवीन चेहरा समोर येतो ना तेव्हा ना खूप रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा असतात दिग्दर्शकावर, कारण का त्याच्याकडून ते काम काढून घेणं आणि प्रेक्षकांपर्यंत तेवढं चांगल्या पद्धतीने पोहोचवणं सुद्धा.
हो. हां, काय लास्ट फिल्म जर पाहिली तर सगळे दिग्गज आर्टिस्ट होते.
बरोबर.
स्वप्नील जोशी, प्रसाद ओक, शिवानी, पर्ण, गणेश यादव, प्रणव, खूप लोक होते.
बरोबर.
जेव्हा तुम्ही नवीन जोडीबरोबर काम करता किंवा नवीन कलाकारांबरोबर काम करता तर ती कंप्लीट धुरा आपल्या हातात असते किंवा कंप्लीट आपल्या खांद्यावरचं ओझं असतं ते, आणि ते खूप समजून उमजून कास्टिंग करावं लागतं. तर हे दोघे जे इंट्रोड्यूस होतात ना ते दोघे पण कमाल आहेत.
बरोबर बरोबर.
आणि हिरो मी सांगेन, हिरो तर तुमच्यासाठी सरप्राईज पॅकेज असेल.
नक्कीच नक्कीच.
तर सगळ्यांना आत्ताच आम्ही त्याचं पोस्टर विस्टर सगळं आम्ही लॉन्च करू, म्हणूनच मुद्दाम आम्ही कुठे मुहूर्तात त्याला आणलं नाही, मुद्दाम त्याचा चेहरा रिव्हील नाही केला. तर काहीतरी आम आम्ही पण तुम्हाला सरप्राईज द्यावं म्हणून ते सगळं आहे. तर आम्ही त्याला थोड्याच दिवसात तुमच्यासमोर आणू आणि मला वाटतं खरंच तुम्हाला आवडेल.
नक्कीच नक्कीच. नाही, तेव्हा पण आपण गप्पा मारू. आतापर्यंत आता सध्या थांबूया, कारण का मुहूर्ताला ना कमी बोललेलं चांगलं असतं.
हां, exactly exactly.
ह्याच्यानंतर आपल्याला खूप काही बोलायला आवडेल. तोपर्यंत धन्यवाद. आमच्यासाठी एक नवीन चेहरा घेऊन आला त्यासाठी सुद्धा आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you thank you thank you thank you thanks a lot.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.